नमस्कार मित्रांनो, सरकारने या हंगामासाठी लागू केलेल्या फळपीक योजनेसाठी निधी मंजूर केलेला असून फळपीक उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बाब आहे. येणाऱ्या काळात आता शेतकऱ्यांना विमा मिळण्यासाठी मार्ग मोकळा झालेला आहे. सन 2021 आणि 22 आणि 2023 आणि 24मधील आंबिया बहारामध्ये ज्या शेतकऱ्यांना फळपीक विमा योजनेसाठी अर्ज केला होता, अशा शेतकऱ्यांनाच याचा फायदा होणार आहे. दरम्यान शेतकऱ्याच्या फळपिकांना हवामान धोक्यापासून विमा संरक्षण दिल्यास शेतकऱ्यांचे आर्थिक स्थैर्य अबाधित राहण्याच्या दृष्टीने मदत व्हावी, त्यासाठी राज्यात प्राधान्याने पुनर्वसन हवामान आधारित फळपीक विमा योजना राबविण्यात येत आहे. विविध हवामान धोक्यामुळे फळपिकाचे उत्पादकतेवर विपरीत परिणाम होऊन मोठ्या प्रमाणावर उत्पादनामध्ये घट होते. पर्यायाने शेतकऱ्यांना अपेक्षित उत्पादन न मिळाल्याने आर्थिक संकटाला तोंड द्यावे लागते. या सर्व बाबीचा विचार करून शेतकऱ्यांना फळपीक नुकसान भरपाई मिळवण्यासाठी एक उपाय म्हणून पुनर्रचित हवामान आधारित फळपीक विमा योजना राबवलेली आहे. कोणत्या पिकासाठी किती विमा ते बघू. राज्यात 2021 आणि 22 व 2022 आणि 23 व 2023 व 24 या 3 वर्षामध्ये संत्रा, मोसंबी, काजू, डाळिंब, आंबा, केळी, द्राक्ष या प्रायोगिक तत्वावर स्ट्रॉबेरी व पपई, आंबिया बहार या 9 फळपिकांसाठी 30 जिल्ह्यामध्ये महसूल मंडळ हा एक घटक धरून HDFC Agro General Insurance Company, Reliance General Insurance Company व भारतीय कृषी विमा कंपनी या विमा कंपन्यामार्फत विमा योजना राबवली जात आहे. तर अधिक माहितीनुसार 2021 व 22 व 2023 आणि 24साठी भारतीय कृषी विमा कंपनीने मागणी केल्यानुसार राज्याच्या हिस्स्याचे अनुदान वितरित करण्याची मागणी कृषी आयुक्तालयाने केलेली होती. आंबिया बहर सन 2021 आणि 2022 साठी 2,79,391 रुपये व सन 2023 आणि 24साठी 344 कोटी 59 लाख 8,246 रुपये असा एकूण 344 कोटी 61 लाख 78,636 रुपये इतका निधीची मागणी करण्यात आलेली होती. तर हा निधी राज्य सरकारने मंजूर केलेला असून केवळ 2021 आणि 22 आणि 2023 आणि 24 सालांतील आंबिया बहारासाठी वितरित करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी याची नोंद घ्यावी. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.